हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि इकडं मस्त कुर मस्त कुरकुरीत बनवलेलं आहे शाबूची भजी. मस्त शाबूची भजी बनवलेलं आहे. चला इकडं रेसिपीला सुरू करूया. आणि सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. आणि मस्त शाबू भिजत ठेवलेलं आहे, ठेवलं होतं, मस्त भिजलेलं आहे. शेंगदाणा आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि उकडलेला बटाटो, हे सगळं मिक्स घालून मिक्स करून मस्त मिक्स करायचं आहे. हे बघा, उकडलेला बटाटो, शेंगदाणा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. ते उपवासाचं मीठ असते ते पण टाकायचं, नाहीतर आपण मी ते मीठ नसलं तर आपलं जेवणाच वापरलेलं मीठ नवीन पॅकेट आणायचं, त्यामधलं टाकायचं, चालतंय ते. चला इकडं मस्त मी तयार झालेलं आहे. इकडं तेल पण गरम झालेलं आहे. चुलीवर बघा छोटं छोटं असं शाबूची भजी सोडा लागलोय, उपवासाची भजी इकडं सोडा लागलोय बघा. आणि तेल जरा जास्त गरम असलं तरच चालतंय, कारण मस्त कुरकुरीत व्हायला पाहिजे. इकडं थोडं इकडं भाजून घेतलं, म्हणजे तळून घेतलेलं आहे मी. आणि हा व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये नुसतं रेसिपीचा आहे, इथं ब्लॉग काय केलेलं नाही. मस्त रेसिपी म्हणजे शाबूची भजी रेसिपी बनवलेला आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त कुरकुरीत झालेला आहे. चला या तुम्ही पण खायला. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.